हाय नमस्कार मित्रांनो, कसं काय मित्रांनो? आजचा खास व्हिडिओ कमेंट करणाऱ्या लोकांसाठी आहे बरं का. आणि खास त्यांच्यासाठी काय व्हिडिओ घेतला, बरेच दिवस झालं मी कमेंट काय पाहिल्या नव्हत्या, काय नव्हत्या. मग आज जरा म्हणलं कमेंटकडे थोडं लक्ष द्यावं. आणि मग असं का काय एकाने म्हणलं कमेंट बघावी कोणाची कसं काय. तर एक कमेंट आपल्याला एक दोन तीन दिवसापूर्वी ज्या व्हिडिओला कमेंट आली होती, त्या व्हिडिओला कमेंट अशी आली की की तुम्ही त्यात म्हणला की साप निघाला होता आणि मग काय झालं. मग आता मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, बऱ्याच मी व्हिडिओमध्ये मी सांग सांगतोय की प्रत्येक पॉईंट पर असं दाखवत बसलं मग कसं होईल सांगा. की ती म्हणतोय साप दाखवला नाही, आता परत साप दाखवला तर म्हणणार मारला कसं काय दाखवलं नाही, परत म्हणणार बिळात कुठल्या गेला कुठल्या निघाला तर ती बीळ दाखवलं नाही, मग कसं करायचं सांगा. मग आता तुम्हाला सांगतो, आज सगळं दाखवतो, सगळं म्हणजे सगळं. की आता मी तुम्हाला सांगतो, गहू पेरले तर आठवडा झाला आहे, त्याला पाणी द्यायचं आहे, पाणी द्यायचं दाखवायचं आहे, दाखवतो तुम्हाला. परत ना बाकी सगळे रानातली काय जे काय आहे सगळं दाखवतो. तर आता ही बाग तर तुम्ही पहिल्यांदा सगळ्यांनी तुम्ही बघितलेलीच आहे, तर तरी पण आता तुम्ही तुमच्या कमेंट येते त्या म्हणून तुम्हाला दाखवतो की काल लोटरली बाग आता, आणि आज वेगळ्या पद्धतीचं ट्रॅक्टर आहे, ते कसं कट बांधतंय ते मी तुम्हाला दाखवतो. तर तुम्ही म्हणताय बागत साप निघाला म्हणून व्हिडिओ काढला, काय झालं, ही झालं ती झालं, मग आता साप निघाला कुठे गेला म्हणताय परत ना. हां हां, तर तुम्ही म्हणताय साप निघाला कुठे गेला, कुठल्या बिळात नाही निघाला, उद्या अशी कमेंट करचाल तुम्ही. तर आता ही बाग बघून घ्या, परत म्हणाय नको नुसती बाग दाखवली ते बोर्डच दाखवलं नाही. तर आता ते ट्रॅक्टर दाखवतो तुम्हाला, आणि ट्रॅक्टरने ते कसं बनवलं आहे दाखवते. हे बघा, आता हे नवीनच पद्धतीचा ट्रॅक्टर आहे. नवीन म्हणजे तुमच्यासाठी नवीन आहे, आमच्यासाठी काही नवीन नाही. आणि बऱ्याच शेतकऱ्यांना सगळं माहिती असतंय कसं आहे काय. तर हे असं लोटरायला लागला आहे आपलं, हे कट्ट बनवत आहे, लोटरच म्हणतोय सॉरी. हो, हे असं बनवून घेतलं दोन्ही बाजूला दोन साऱ्या असं बनवलं आहे. बाग धरायची आहे. ही अशी माती बाहेर फेकते बरं का, आणि ही डाळिंबाच्या बोडाला अशी माती लावते.
हे असं करतंय बघा मित्रांनो, माती लावतं. हे ऊस लावायला बी आपलं ऊस बांधायला बी हे ट्रॅक्टर चालतोय बरं का.
हा. पप्पा
हम्म. मित्रांनो, गव्हाला आता पाणी सोडून झालं, थोडंफार राहिलंय आणि आता खाली ज्वारीला पाणी लावलंय, ती बी दाखवतो तुम्हाला. ज्वारीला पाणी तुम्हाला सांगतो, वरनं पायपा जोडून आणली त्या आणि दोन मोटर्स पाणी ज्वारीला सा चालू आहे. तुम्ही म्हणसाल आता कसं कसं, तर ही पाईपलाईन आहे ती नदीची पाईपलाईन आहे आणि ही हे बघा दोन पाईपलाईनमधनं पाणी पडतंय बघा. हे का ही आडाची मोटर आहे आणि ही नदीची मोटर आहे बघा. असं पाणी जातंय. ठीक आहे. आणि हे असं चालू आहे भिजवायला. दारातला प्लॉट राहिलाच भिजवायचा. हे बघा, हे असं भिजवून घेतलंय, हे असं एवढं सारं भिजवून घेतलंय. आता भिजाय किती राहिले आहे? सात सारं भिजायत राहिलेत बघा. आणि पलीकडे बाग आहे. आता आता तुम्हाला सांगतो, हे एक भिजवायचं राहिले प्लॉट आणि हे पलीकडच्या साईडनं तीन चार सारं भिजवायचं राहिले तर इकडून एक राहिलाय. दिवस तर पूर्ण मावळला आहे बघा. आणि आम्हाला जर पाणी नाही जर पुरलं तर हे आम्ही ह्या मोटरचं पाणी घेतो का. ही सूर्यावर चालणारी मोटर आहे ही. आता बरोबर पाचला साडेपाचला मोटर बंद होती ह्याची. आम्ही घेतलं नाही कधी पाणी ह्याचं, पण लय अडचण आली तर मग आम्ही ह्याचं घेतो पाणी. इकडं बघा, मका काढून सुद्धा ही परत ना जे रानात कणसं मोडून पडल्यावर ना असं चुकून कणसं रानात राहिलेली अशी उगवली एवढी रान लोटरल्यावर बागात एवढी मका उगवली आहे.
असे. तर आता घराकडं आलो आहे, नाहीतर परत ना अजून कोणा तर कमेंट यायची घराकडं आलाय म्हणून कसं काय सांगितलं नाही. कारण आजचा व्हिडिओ खास कमेंट करणाऱ्या लोकांसाठी आजचा व्हिडिओ आता. हा बघा, हे आमचे गुरं, अशी गुरं आहेत आमचे. हे आमच्या दारातली नारळाची झाडं आहे, शेरडं बघा, अशी शेरडं आहेत आमचे. हे का शेरडं, असे शेरडं तुमच्यात आहे मला सांगा. इकडे दात्यावर पडले ते बघा, ही पाडी आहे. हे पाडी मालिश मालिश चालू आहे, मालिश शॅम्पू लावून मालिश चालू आहे. शॅम्पू लावला होता ना,
हम्म.
निघते ते केस
कसं धरलंय?
चोळलं तांबडी दिसायला लागली शॅम्पून. काय हे आमची टू व्हीलर, हे आम्ही कधी जास्त व्हिडिओमध्ये दाखवत नाही, लय महागाडी गाडी आहे ही. तर आता मित्रांनो तुम्हाला मी सगळं दाखवलं आहे आणि जी माझे रेग्युलर व्हिडिओ बघते त्यांनी काय लय लोड घेऊ नका, टेन्शन काय घेऊ नका. हा फक्त व्हिडिओ जे जे कमेंट करतात ना ते दाखवलं नाही, हे दाखवलं नाही, असं केलं नाही, तसं केलं नाही, तर ह्या अशा लोकांसाठी आजचा हा खास व्हिडिओ होता. तर चला मित्रांनो, बाय बाय.